उपास प्रार्थनेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी या डोंगरावरती आम्ही सकाळपासून प्रार्थनेसाठी आलेलो आहोत. आणि उपास प्रार्थना करत असताना आम्ही देवाच्या अधिक सानिध्यात जावं, देवाचं अधिक सामर्थ्य मिळवावं यासाठी आम्ही उपास प्रार्थना करतो. 2025मध्ये परमेश्वराने जसं आम्ही पहिल्या तारखेला वचन ऐकलं की भरभराटीचं वर्ष, तर त्याच्यासाठी आम्ही परमेश्वराच्या सानिध्यात घोषणा करणं गरजेचं आहे आणि जे आशीर्वाद वचनामध्ये आहेत ते आशीर्वाद आम्ही मिळवून घेणं गरजेचं आहे. म्हणून या डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये एक वचन मी आपणासाठी वाचतो. दानियलाचं पुस्तकाचा 10वा अध्याय आणि वचन या ठिकाणी आहे 11पासून. तो मला म्हणाला, हे दानियला परमप्रिय पुरुषा, मी तुला सांगतो ते शब्द समजून घे, नीट उभा राहा, कारण मला आता तुझ्याकडे पाठवले आहे. तो मजबरोबर असे बोलला तेव्हा मी थरथर कापत उभा राहिलो. तो मला म्हणाला, दानियला भिऊ नको, कारण ज्या दिवशी तू समज घेण्याचा व आपल्या देवापुढे नम्र होण्याचा निश्चय केला त्याच दिवशी तुझे शब्द ऐकण्यात आले. त्या तुझ्या शब्दावर मी आलो आहे. पारसाच्या राजाचा अधिपती 21 दिवस मला आडवा आला. तेव्हा पहा, मुख्य अधिपतीपैकी एक मिखायल माझ्या सहाय्यास आला व मी पारसाच्या राजाच्या जवळ राहिलो. आता या अंतीच्या दिवसामध्ये तुझ्या लोकांचे काय होणार हे तुला कळवण्यास मी आलो आहे, कारण दृष्टांताची परिपूर्ती होण्यास बराच अवधी आहे. या ठिकाणी पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की दानियालाने 3 सप्तके उपवास केला आणि उपवास केल्यानंतर त्याने परमेश्वराच्या समोर तो नम्र झाला आणि त्याच वेळेस परमेश्वराने त्याची प्रार्थना ऐकली. परमेश्वराचं वचन या ठिकाणी सांगतं की ज्यावेळेस तो दिव्यदूत दानियेलाजवळ आलेला आहे त्यावेळेस तो काय म्हणतो की दानियेला प्रिय पुरुषा, मी तुला सांगतो शब्द समजून घे, नीट उभा राहा, कारण मला आता तुझ्याकडे पाठवलं आहे. तो मजबरोबर असे बोलला तेव्हा मी थरथर कापत उभा राहिलो. तो मला म्हणाला, दानियेला भिऊ नको, कारण ज्या दिवशी तू समज घेण्याचा व आपल्या देवापुढे नम्र होण्याचा निश्चय केला त्याच दिवशी तुझे शब्द ऐकण्यात आले. ज्या दिवशी दानियेलाने नम्र होण्याचा निर्णय केला त्याच दिवशी तो दूत म्हणतो की तुझे शब्द ऐकण्यात आले. म्हणजे ज्या दिवशी आम्ही नम्र होतो, लीन होतो आणि प्रार्थनेला सुरुवात करतो त्याच दिवशी परमेश्वर आमचे शब्द ऐकायला सुरुवात करतो. पण 21 दिवस त्याची प्रार्थना त्या दिवशी ऐकण्यात आली, पण 21 दिवस पारसाच्या राजाचा अधिपती म्हणजे जो दुष्ट आत्मा आहे तो त्याच्या आडवा आला आणि मग जो आद्य दिव्यदूत मिखायल आहे तो त्याच्या सहाय्यास आला, असं तो या ठिकाणी सांगतो. म्हणून आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की दानियेलाने देखील 3 सप्तके उपवास आणि प्रार्थना केली. आम्ही 2 सप्तके करत आहोत. मग 3 संबंध सप्तके तो उपवास प्रार्थना करत असताना वचन सांगतं 10वा अध्याय आणि 3 वचन, 3 संबंध सप्तके संपत तोपर्यंत मी स्वादिष्ट अन्न मुळीच खाल्ले नाही, मांस व द्राक्षरस ही माझ्या तोंडात गेली नाहीत आणि मी तेलाभंगी केला नाही. पहिल्या महिन्याच्या 24व्या तारखेस महानदी इतकेल टायग्रिसीच्या तीरी मी असता मी डोळे वर करून पाहिले, तो तागाची वस्त्रे परिधान केलेला आणि कमरेस उफाज देशच्या शुद्ध सोन्याचा पट्टा घातलेला असा एक पुरुष माझ्या दृष्टीस पडला. म्हणजे दानियलाने 3 सप्तके उपवास केला, स्वादिष्ट अन्न खाल्ले नाही, मांस व द्राक्षरस याचं सेवन केलं नाही आणि तो पूर्णतः परमेश्वराला समर्पित झाला. म्हणजे ज्या दिवशी त्याने उपवासाला सुरुवात झाली त्या दिवशी त्याने स्वतःला नम्र केले. म्हणून आज उपवास करत असताना परमेश्वर निश्चित आमची भरभराट करेल. या वर्षामध्ये विपुल असे आशीर्वाद आमच्यासाठी परमेश्वराने ठेवलेले आहेत. पण हे उपवास करत असताना आम्ही परमेश्वरासमोर अधिक लीन आणि नम्र होणं गरजेचं आहे. देवापुढे नम्र होण्याचा निश्चय करणं गरजेचं आहे. दानियलाने नम्र होण्याचा निश्चय केला. पण या उपवासामध्ये उपवास करत असताना आम्ही अधिक नम्र व्हावं आणि नम्रतेने परमेश्वराला समर्पित व्हावं. आणि माझा विश्वास आहे, या वर्षामध्ये जितके लोक उपवास करत आहेत तितके लोक मोठा ब्रेक थ्रू पाहतील, चमत्कार तुम्ही पाहताल, फायनान्समध्ये बदल तुमच्या बघताल, तुमच्या परिवारामध्ये वाढ तुमच्या बघताल. ज्यांना घरं नाही देवबाप स्वतःची घरं या वर्षामध्ये देईल, ज्यांना गाडी नाही स्वतःची गाडी राहील, बिझनेस तुमचा वाढल्या जाईल. का? कारण की तुम्ही वर्षाच्या सुरुवातीलाच देवापुढे नम्र होण्याचा निर्णय केलेला आहे. म्हणून जगासाठी कोणताही दिवस असो, त्रासाचा असो, पण मी सांगतो येशूच्या नावामध्ये तुमच्यासाठी भरभराटीचं आणि आशीर्वादाचं वर्ष राहील. त्रासात इतर लोक जातील पण तुम्ही कधीच जाणार नाही, कारण की तुम्ही जिवंत देवावर विश्वास ठेवणारे लोक आहात आणि तुमच्या वर्षाची सुरुवात तुम्ही उपवास प्रार्थनेने आणि नम्रतेने करत आहात. म्हणून देवबाप तुमची प्रार्थना ऐकणार आहे आणि निश्चित मोठे आशीर्वाद तुमच्या जीवनात या वर्षामध्ये तुम्ही बघणार आहात. म्हणून जे उपवास करत आहेत त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो आजच्या दिवशी. प्रभू, मी प्रार्थना करतो जितक्यांनी आज तुझ्यासमोर नम्र होण्याचा निश्चय केलेला आहे, कारण उपवास करत असताना नम्रता खूप आवश्यक आहे. दानियलाने देखील उपवास करत असताना स्वतःला लीन आणि नम्र केले. तसे जे उपवास करत आहे सगळ्यात प्रथम त्यांना लीन आणि नम्र कर, कारण की कर्माने आम्ही काही मिळवू शकत नाही, तुझ्या कृपेने मिळतं. म्हणून परमेश्वरा लीन नम्रतेने उपवास प्रार्थना आम्ही कराव्यात आणि एक मोठा ब्रेक थ्रू अनेकांच्या जीवनामध्ये कबूल करतो. जे मला ऐकत आहे त्यांच्या जीवनामध्ये फायनान्शियल ब्लेसिंग या वर्षात कबूल करतो. या वर्षामध्ये चांगले जॉब त्यांच्यासाठी कबूल करतो, बिझनेस त्यांचा वाढल्या जाऊ कबूल करतो, त्याची घरं आज मी कबूल करतो आणि तुझी कृपा कबूल करतो. प्रभू येशू, आज जे ऐकत आहे त्या प्रत्येकाला तू आशीर्वादित केलंस त्याबद्दल आभार मानतो आणि 15 दिवस आम्ही सर्व उपवास करणाऱ्यासाठी आशीर्वादाचे घोषित करतो प्रभू येशूच्या नावात.